NPS म्हणजे काय? निवृत्तीनंतरही तुम्हाला स्थिर उत्पन्न मिळत राहील याची हमी देण्यासाठी सेवानिवृत्तीचे नियोजन महत्त्वाचे आहे. अनेक क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करून तुम्ही तुमचे भविष्य सुरक्षित करू शकता. निवृत्ती नियोजनाच्या दृष्टीने राष्ट्रीय पेन्शन योजना ही देखील एक ठोस गुंतवणूक पर्याय आहे. ही सरकार चालवली जाणारी अंशदायी पेन्शन योजना आहे. दीर्घकालीन गुंतवणूक योजना म्हणजे मध्ये केलेल्या गुंतवणुकीसाठी निवृत्तीनंतर एकरकमी मोबदला दिला जातो. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या ॲन्युइटीचा आकार आणि कार्यप्रदर्शन यावर आधारित मासिक पेन्शन मिळते. कोण गुंतवणूक करू शकते? योजनेत कोण सामील होऊ शकेल? जो कोणी भारतीय नागरिक आहे तो या योजनेत गुंतवणूक करू शकतो. 18 ते 70 वयोगटातील कोणीही या योजनेत गुंतवणूक करू शकते. KYC प्रक्रियेनंतर नागरिक वैयक्तिकरित्या आणि कर्मचारी नियोक्ता गट म्हणून या कार्यक्रमात सामील होऊ शकतात. मध्ये फायदे उपलब्ध अंतिम काढण्याच्या 60% करमुक्त आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यांसाठी कमाल योगदान 14% आहे. आयकर कायद्याच्या कलम 801 अंतर्गत कोणताही ग्राहक त्यांच्या एकूण उत्पन्नाच्या 10% पर्यंत कर कपात करू शकतो. कमाल एकत्रित वजावट रु. 1.5 लाख ही कॅप रुपया 1.5 लाख. कलम 8(0) अंतर्गत. कलम 8(0) अंतर्गत सदस्य 50,000 रुपयांपर्यंत अतिरिक्त रक्कम कापू शकतात. खाते उघडण्यासाठी अथवा अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.